घामटलेला एवढा.
अरे आमचं पण काय काहीतरी.
पाण्याचा पिवर.
काय?
फटकेबाजी केली होती. आज परत एकदा मैदानात आलेलो आहे. दरम्यान या स्पर्धेसाठी चांगल्या उपक्रमांना आम्हाला अतिशय उत्कृष्ट पाहावं लागतं.
बॉलर दिलाय तुला? तू दिलं नाही मग.
नेहमीच आमच्या मागे आणि साई माऊली
नाही मारत.
हा बबल्या, तुला राऊंड
बाबरे इकडे.
हा बॉलर आहे.
ते हरणार रे, ते उन्हात उन्हात करपणार आहेत आता.
काल ते बॉलर फिरवते म्हणून समोर मारला त्यानं. बघ बघ तिकडं.
आणि प्रदीप यांचा हा चेंडू
पहिलाच बॉल.
खरोखर सुंदर फलंदाजी.
बघ.
वैभव सर्वांगी यांच्या हात पहिला
इकडे बस, बस खाली, खाली बस.
कशा बसायवा? मी उभा राहील.
खेळाची सुरुवात होते. खाता खोललं जात आहे बाप्पा मोरया संघाचा.
होता वाटतं.
दरवर्षीच अगदी सेमीफायनल या वर्षी देखील राकेश डोंगरकर स्वतः संघाला घेऊन पुढे आलेले आहेत.
पॅकर आहेत ते सगळं.
आणि हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू.
हा, बघितलं, मस्त बॅटिंग आली काढला.
पुढचा चेंडू वैभव यांच्यासाठी.
नाही तर काय पण करीन. तू व्हिडिओ काढायचा मग काढ ना तिकडं, मी इकडं आहे ना.
वैभव बघूया माराच्या पवित्र्यात आहेत आणि हा चेंडू एक धाव देणारा.
आता सिद्धू मारणार.
धावसंख्या 7 वर जाऊन पोहोचली आहे.
सिद्धू पिसाळलेला आहे कालपासून.
सिद्धू नाही मारत बघ.
हाताच फोड आले म्हणता बॅट धरून.
7 धावा झाल्या.
गंडेरीवर होता संध्याकाळ.
आता झालं नाही रे, फोड फुटला म्हणजे माझं लागली बॅट.
तसं काय गंडेरीवरच होता.
होय होय का?
काल 10 वर मारून टाकला इंडियावाल्यांनी.
प्रसाद पराडकर संघाला क्षेत्ररक्षण सजवताना
याच्यानंतर सेमी फायनल आहे ना रे?
खेळाडूंनी आधीच
तुम्ही ना आम्ही.
हे सेमी फायनल आहे ना?
सिक्सरपासून सुरुवात केली, त्यामुळे काहीसा आक्रमक पवित्रा राकेश डोंगरकरने अवलंबलेला आहे.
होय होय, सेमी फायनल.
सिद्धू
त्याच्या जिंकल डायरेक्ट फायनल तो.
हा, हे फायनल आहे.
राकेश डोंगरकर यांच्या गोष्टीचे खास सहकारी सिद्धू आणि हा चेंडू
आईच्या गावात
मारला
खरोखर प्रयत्न
बब्या पिसाळलाय, बब्या धावतोय.
आणि त्याच्या जोरावर लेग साईडला चेंडू वळून एक धाव घेतलेली आहे आणि जोरदार खेळणारे, मोठे शॉट मारणारे वैभव यांना स्ट्राईक दिलेली आहे.
आईच्या गावात
सिद्धू फक्त करेलच नाही तर डोक्याला देखील फलंदाजी करतात.
बब्या पिसाळलाय.
राकेश डोंगरकर, लक्ष देवा.
हा, मी आणि सचिन आहे आता बरोबर, माझे आणि सचिनची आहे. त्या विजेंद्रला आणि सचिनला उडवलेला काली मॅच.
मला घे मला घे करून सिद्धूने नंबर लावला राकेश डोंगरकर यांच्या टीम मध्ये, मात्र खेळ देखील तितकाच जोरदार केलाय.
सचिनला पहिला काढणार, आप्पाच काढील बघितलं पहिल्या ओव्हरला.
रजत सावंत यांचा हा चेंडू वैभव यांच्यासाठी जोरदार फटका मारायचा आहे, मात्र चेंडू देखील तितकाच सुंदर.
का त्याच्या बॅट खाली बॉल टाकला ना त्यानं पहिला.
अतिशय सुंदर मोठा चेंडू. धावसंख्या कालपासून आपला फलंदाजी भूमिका दाखवत आहे. संकेत यांचा सामना करणार आहे. संकेत एक चांगले नावाजलेले खेळाडू आणि हा चेंडू संकेत यांच्या खेळ देखील तितकाच मोठा.
ए ह्याच्याकडनं वर काढून घ्यावी.
या स्पर्धेत तितकेसे काही चमकलेले नाहीये, मात्र ही ओव्हर पाहूया कशी काय टाकणार आहे.
पेटवला पेटवला पेटवला.
आणि सुंदर झेल होऊ शकतो, मात्र झेलच्या दिशेने स्वतः संकेत झेल ड्रॉप झालाय.
आईच्या गावात
खरोखर सुंदर प्रयत्न होता, मात्र मध्येच बांध असल्यामुळे
सिग्नल वरचा खाली.
टिकला पाहिजे.
झेलावरती फोकस करता येत नाहीये.
अरे उलटा आला गेला ना तो.
धावसंख्या जाऊन पोहोचते 10.
ए प्रतीक,
राख्या.
ए प्रतीक, इकडे ये.
10 धावा.
किती तास राहणार?
दुसरं षटक चालू आहे.
31ला येणार टीम टाकलेली आहे.
संकेत यांच्या स्वरूपात दुसरं षटक हाताळताना स्वतः संकेत.
येणार पक्का 100%. मी कॉर्नर लावणार खालचा.
सिद्धू सामना करणारा संकेत यांचा आणि हा चेंडू
पाहिजे त्याला.
पाहिजे त्याला आपण खेळ.
आणि काहीसा उसळी घेतलेला हा चेंडू
असू नको
हसत नाही जर का नाही हसत मी.
वाईट चेंडू. पात्रे संकेत संजय वीर मेन अंपायर
मी ना मुसलमान सारखी कशी.
पाचरे गेला, काल गेला.
आणि पात्रे लेग अंपायर. दरम्यान संकेत आणि हा चेंडू वळवला लेग साईडच्या दिशेने.
चला
एकदा पूर्ण होतो. सुंदर क्षेत्ररक्षण होतं. क्षेत्ररक्षण थोडंसं लक्षात दोन धावा पूर्ण केल्या सिद्धू यांनी.
तू भेंचोद खेळणार.
तिसरी धाव घेण्याचा प्रयत्न चेंडू क्षेत्ररक्षण थांबतोय.
अरे जाऊ ये, धावला रस काढला नसता त्याने.
शुभम शुभम.
जसे IPL मधून इंग्लंड संघाला खेळाडू मिळत असतात, तसेच RPL मध्ये नवीन खेळाडू आपला स्वतःला आजमावताना. दरम्यान संकेत यांचा हा चेंडू उसळलेला चेंडू पाहूया.
वाईट
हा चेंडू वाईड.
रे.
नवीन खेळाडू आपला खेळ दाखवताना. दरम्यान हा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने काढला.
मग मी आता कडे ना कबड्डी खेळायला गेलो रात्री, आंघोळ नाही करून गेलेला.
सिद्धू सिद्धू चारी दिशेने फटके खेळतायत. पाहूया, एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव देखील पूर्ण होते आणि बब्या दोन धावा बब्याने पूर्ण केलेल्या आहेत.
आंघोळ करून आला. जेवून मी जाणार आहे सगळा मस्त.
बब्या खरोखरच चांगली फलंदाजी करतात आणि चारी बाजूला शॉट खेळतात. कुठल्या एकाच बाजूला शॉट त्यांचा दिसत नाहीये, तर चारी बाजूला ते क्षेत्ररक्षकांना पळवतात.
काय आला?
काल इथं केला का असं तुंबा आलाय बघ इथं.
मयुरेश सर्वंद ना.
शांताराम पराडकर सुचवतात की राजेश डोंगरकर यांनी
मग तिथे स्टंप जवळ बसायचा
तिकडे बसला.
पॅव्हिलियनमध्ये पाण्याची व्यवस्था करावी.
तर तिकडे डांबरे आहे तो.
उपाध्यक्ष राजेश डोंगरकर सकाळपासून एकच जागा घेऊन बसलेल्या, जागा चेंज करण्यासाठी त्यांनी पाणी घेऊन
अरे अक्षयला पाठवता ना.
अक्षय हा बघ.
पॅव्हिलियन यायचं.
एवढ्या अक्षय कसला मारतो भेटला.
तो पाणी आला.
हे पाणी हे दे रे, पाण्याची बॉटल भरून आणतो तुझं. ह्याच्यानंतर आपली मॅच आहे. कोण गेलाय माझ्यातलं? कोण आहे इथे? कोण आहे? पांडू एकटाच आहे.
नाही रे, हा रुपया.
काय बोललो तो.
आदेश आंबोळकर यांचं इथे आगमन झालेलं आहे.
काय
कालपासून अनेक
पॅक
महान कर्तृत्व इथे भेट देत आहेत आणि आम्हाला प्रोत्साहित करतात. त्यापैकी आदेश आंबोळकर हे देखील इथे उपस्थित. राजेश डोंगरकर यांनी आदेश पाळलेला आहे. विलास डोंगरकर कुठे असतील तर पॅव्हिलियनकडे यायचे.
अरे बा, आता काय झालं? पाहिजेत आपल्याला.
कोणला पांडू कॅच.
पांडू खय पकडीत मी आला.
आय जाऊ ना.
आ जा पाडच्या
आणि पांडू यांनी स्वतःला सावरत सावरत चेंडू परत दिलेला आहे.
शिव्या घालायचा काय करी.
गणेश गवाणकर यांचा सामना करणार आहेत मयुरेश सरवंते. मयुरेश सरवंते सुंदर फलंदाजी करतात. दरम्यान गवाणकर देखील तितकेच गोलंदाजीत नावाजलेले.
हे अक्षयला पाठवताना हे चुतियागिरी केला मी.
क्षेत्ररक्षण सजवतात स्वतः प्रोजेक्ट
नाही नाही, बरोबर आहे.
गवाणकर.
पुढचा चेंडू घेऊन मयुरेश यांच्यासाठी हा चेंडू कायसा उसळी घेतलेला चेंडू, वाईट चेंडू बाप्पा मोरयाला कुठपर्यंत नेऊन सोडतात.
फेकून टाकता.
दरम्यान गवाणकर यांचा हा चेंडू आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न केलाय.
गेला गेला.
पाहूया 4 धावा इथे निश्चित, 4 धावा मिळतात. मयुरेश सरवंदे जसं मी आपल्याला सांगत आलो चांगली फलंदाजी करतात. त्यांच्या बॅट्समध्ये निघालेल्या 4 धावा, संघाची धावसंख्या 26 वर घेऊन जाताना तिसरं षटक चालू.
अक्षय ना कोण अक्षय? नाही, तो गोंधळीतला.
हाय नव. इथं खेळत नव. हाय आलाय ना.
आणि सुंदर फटका मारला लेग साईडच्या दिशेने.
मी आला सो.
पांडू पांडू आला इकडं.
अच्छा.
माननीय भावेश आंबोळकर आपल्या इथे उपस्थित झाले, तसेच महेश नावकर हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत. कालपासून खरोखरच चांगली चांगली व्यक्तिमत्व इथे भेट देत आहेत. मी सरपंच सुहाशी साखरकर यांना विनंती करेन की आपण पॅव्हलियनकडे यायचंय.
अरे.
हा पण फेकेच आहे वाटतं.
राजू बाणगुट असतील तर कृपया आपण देखील पॅव्हलियन, कृपया आपल्याला विनंती आहे आपण पॅव्हलियनकडे यायचंय.
अरे
दरम्यान चालू असणारा सामना साई माऊली विरुद्ध अमिरमकर आणि हा चेंडू
ते
आता आता हे लक्ष सारखं तू काय दिलं नाहीस ना
तुमच्याने ते हे
स्कोअर झालाय 27.
खाल्लं ना.
तू येताना गेलास नाही का पण तू खेळला?
हा सपाट पाहिजे होता रे.
हा बघ राजपाडा गेला.
दगडी बिगडी ना नाही पाहिजे होता.
तुझी चुकी आहे ना, तू गावी असतोस ना, तुला समजायला पाहिजे पण.
काल आपल्या इकडे जिल्हा परिषदचा उमेदवार
मग तुला समजायला पाहिजे पण ना, तू नाव नको आता.
घडशी मॅडम इथे येऊन गेलेला होता. अगदी खेळ संपता संपता त्या आलेल्या होत्या. आज पंचायत समितीच्या उमेदवार माननीय आदेशजी आंबोळकर इथे आलेले आहेत.
अरे तू सांग ना, आमचा रुपया सगळं खेळणार सांगा ना कोणता. आहे
हा फेके आहे पण.
आणि हा चेंडू अतिशय सुंदर होता, मात्र क्षेत्ररक्षण थोडासा गचाळ होतोय. एक धाव निश्चित मिळते. एका मध्ये असणारा तरुण वर्ग आज इथे उपस्थित आहे, तसंच गावातील मंडळ देखील. आणि हा एक जोरदार फटका षटकामध्ये निश्चितच 6 धावा. अतिशय सुंदर मयुरेश सर्वज्ञ आपल्या नावाला साधेशी फलंदाजी घेऊन फलंदाजी करताना सामना करतात. गवाणकर आपलं षटक घेऊन चेंडू आता हातात फिरता आणि बॉलिंग मार्कवरून पुढे सरताना
हा मेरा फोनवर आहे.
हा बघ
हा चेंडू अतिशय सुंदर चेंडू होता, मात्र इतका सुंदर फटका मारला पाहिजे. एक धाव पूर्ण केले
हे आहे
आणि
रामबाळवाडी आहे रामबाला.
2 धावा पूर्ण होतात. 2 धावांनी धावण्याची धावसंख्या होते 36. विजेंद्र सचिन विजेंद्र कृपया आपण पॅव्हलियन करायचं.
कुठे जातो रफ्तार?
राकेश डोंगरकर थोड्या वेळासाठी येऊन गेले असते तर बरं झालं असतं. आणि हा चेंडू सुंदर चेंडू होता, मात्र लेग साईडच्या दिशेने वळवला. एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होताना दिसत नाहीये.
हा बघ हा या रफ्तार बोललं रत्नागिरी.
एकाच धावेवर समाधान मानतात. धावसंख्या 37.
थोडी हाय काहीतरी त्याची.
भावा.
मी कसं बरं बघतो. ए बाबा बाबा
रोशन लोडे. मित्र.
अचलेश्वर युवक संघ मुंबई यांचे अध्यक्ष माननीय राकेश डोंगरकर. आणि हा चेंडू वाईड चेंडू, एक अतिरिक्त धाव, धावसंख्या 38 आणि धाव पळून पूर्ण होते.
वाईट आहे.
धावसंख्या 39, 2 ने वाढते. घ्यायचा नाहीये कृपया.
तेच कॅच पकडता येत नाही म्हणून मागं ठेवला.
दरम्यान आयुष साई माऊली संघाकडून पुढचं षटक घेऊन आणि हा चेंडू काहीसा आखूड टप्प्याचा मात्र उसळला चेंडू आणि वाईड चेंडू, एक अतिरिक्त धाव मिळते.
फेकला.
तुला तो
मस्त रे.
दरम्यान आयुष यांचा हा चेंडू आणि नवधावचा चेंडू
वाईट आहे वाईट.
आहे काय
काहीसे अतिरिक्त रन होतात आणि संघाची धावसंख्या समोरच्या संघाला बहाल करताना. दरम्यान हा चेंडू आणि हा चेंडू झालाय आणि त्याच्यानंतर मग अगदी अतिरिक्त धावांचा भडीमार केलाय आयुष यांनी.
आलो मुद्दा धर.
धावसंख्या जाऊन पोचले 42 वर.
प्रज्योत मोठा की अनु मोठा?
अनिकेत कालपासून
हा
प्रज्योत मोठा की अनु मोठा?
अनिकेत नाराज होता की
प्रज्योत
अनु मोठा रे.
मला
मोठा.
प्रज्योत मोठा.
गोलंदाजी मिळत नाहीये. आज मात्र तशी परिस्थिती आलेली आहे आणि गोलंदाजीसाठी स्वतः अनिकेत आलेले आहेत. पहिला चेंडू घेऊन पाहूया, हा
शाबास रे. बॉलिंग बॉलिंग
हा झाला चालेल.
चेंडू परत अतिरिक्त धावांचा भडीमार
बॉलिंग आलो. जातोय बॉल.
आणि एक मान्यवर देखील इथे उपस्थित झालेले आहेत.
काय जावलाच ह्या पण तीच परिस्थिती.
ए प्रसाद
सरपंच मुंबई सरपंच सुहाशी साखरकर हे देखील इथे आलेले आहेत.
हो मोठा घाम मारला.
बघत नाही का? ह्या काय लागला?
बाबा तू टाक.
चावी.
तुझ काय आला?
यार तर मुद्दा धरतो.
हा एक वाईट चेंडू.
हे तर आकडा असतं मरत. बॉलिंग बॉलिंग रे.
सचिन परब हे देखील इथे उपस्थित झालेले आहेत,
मध्ये.
उठवता पूर्ण बॉल.
माजी सरपंच साटवलीचे.
बॉलिंग रे आलो.
हे एक षटक थांबलेलं आहे, तेवढेच आम्ही पूर्ण करतो आणि लगेचच आपण मान्यवरांकडे जाणार आहोत. दरम्यान पुढचा चेंडू अनिकेत यांचा आणि मयुरेशाने जोरदार टोलवलं भाऊ 6 रनासाठी.
फुलटा दिला.
मयुरेशाने 6 रन वसूल केले तिथे.
आयला देवलाच गेला.
या 6 रन प्रीमियर लीग ही गावातीलच टॉप टीम, अगदी मुंबईपासून गावापर्यंत समस्त सगळ्या तरुणाई त्यांच्याबरोबर तरुण तुर्क म्हातारे अर्थ म्हणतात त्याप्रमाणे सगळे जण इथे उपस्थित झालेले आहेत.
फुलटा चालू करे. टप्पा घे बघा सारखं. बरोबर आहे बरोबर आहे.
त्यांच्यासमोर आज अनेक मान्यवर इथे उपस्थित आहेत. खरोखरच एक सुवर्ण योग दरम्यान चालू असतो.
या कशा मारताय ऍडव्हर्टाईज.
अनिकेत सावंत यांचा हा चेंडू, सामना करणार आहेत मयुरेश आणि मयुरेश यांना
शिव्या घाल, शिव्या घाल.
बॉलिंग रे बॉलिंग आलो.
हा चेंडू फुल पळाला होता, मात्र बाद अक्षय सर्वे बाद होऊन माघारी परततात.
कडक.
रनआउट होऊन माघारी. तांदळकर यांच्याकडून 5000 रुपये आपल्या मंडळासाठी आलेले आहेत.
दोनच बॉल भेटलो तुम्ही टाकायला.
तसाच भगवान वाळ्यांच्या गजरात त्यांच्या
डबल आला.
ते राखेचा चोप काढ रे.
या पाठबळासाठी आपण त्यांचं स्वागत करायचं आहे.
रे
हा.
अरे होय, हाय चांगला. अक्षयला मारायचं ढोलला. शाबास.
अरे होय, हसला तू.
अक्षयला फक्त वरण बघायला सांगायचा काय उपयोग
आज सरपंचाने जेवायला का नाही बोलवला? व्हिडिओ चालू आहे की चालू केला ससी? चालू आहे की?
होय होय, आता घ्या, लय केलं हो तुम्ही.
गप आहे हवाय तू.
विजय होईल भैरी संघाचे.
सांगतो पहिली ओव्हर देऊ नका.
त्यांनी प्रथम गोलंदाजी स्वीकारलेली आहे. दरम्यान राकेश डोंगरकर पुढचा चेंडू घेऊन संकेत यांच्यासाठी आणि संकेत यांना असं वाटतं संकेत फटका खेळला, एक धाव पूर्ण करण्याचा दुसऱ्या धावेसाठी दोन धाव आणि
टाक्या मुद्दा घे. बॉलिंग रे बॉलिंग, बरोबर आहे, जाऊ दे, काय होत नाही. आबा रनआउट होतोय बा, रनआउट.
नीट बोल काय ना.
दुसऱ्या धावेसाठी कसा कलाकार यांनी सोडलेला आहे आणि फलंदाज माघारी परतताय.
मग झाला की नाही बघ, आपण बोललो ना.
चांगला धक्का मिळतोय तो फलंदाज देखील गुणाला,
कापला तो.
नाही तेवढं
सॉरी, बाप्पा संघाला. ते समोर दिसतं.
त्यांना कॉल दिला आमचा दोनचा.
या सामन्यात जो जिंकेल तो फायनलला तत्पर व्हायचा आहे, कारण वेळ वाढत चाललेला आहे.
मी अर्धे आमचा मालकच कुठं गायब आहे काय माहिती.
कसं आहे निवडणार आम्ही याच्यात?
दरम्यान राकेश डोंगरकर पुढचा चेंडू घेऊन
पिला कसं रे
या राखच घ्यायच आम्ही.
सामना करणार आहेत गवाणकर आणि हा चेंडू सुंदर चेंडू, अतिशय
काय नाही हे फेकला
तो लेफ्टीला भैसाट तो राख्या.
सुंदर चेंडू. अष्टेश्वर मुंबई संघाचे गोलंदाज राकेश डोंगरकर आणि स्वतः अध्यक्ष देखील.
गावठी बॉलर बरोबर होतो. वाईट आहे.
अरे संजोप्पा आहे तिकडे त्यांना
मात्र पंच अपील नाकारतात.
आता पोचवतो रे.
राकेश डोंगरकर परत एकदा बॉलिंग मार्कवर चेंडू हाताळताना हा पुढचा चेंडू, धाव काही मिळत नाहीये.
हा काय पाचशे.
फर्स्ट नाही नाही गोवा.
दरम्यान गवाणकर सामना करणार आहेत राकेश डोंगरकर यांचा आणि फटका काही जमलेला नाहीये, मात्र क्रीजमध्ये चेंडू थांबलाय. धाव एक पूर्ण होते. खेळाडू नवे उभरते खेळाडू, सुंदर खेळ आहे यांचा.
हा बात नाही.
पाहूया आपल्या खेळाच्या जोरावर संघाला फायनल मध्ये घेऊन जाणार आहेत का.
नाही नाही रे मात्र
अक्षय शिरो काय बोलत नाही पण शांत एकदम.
दरम्यान राकेश डोंगरकर यांचा सामना करताना राकेश डोंगरकर यांचा हा चेंडू अतिशय सुंदर रीतीने
पकडे
फुल बॉल आहे गावाला मार.
खेळून काढला. एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न दिसतो. दुसरी धाव देखील पूर्ण होते. क्षेत्ररक्षण थोडंसं कचा आणि या दोन धावांनी संघाची धावसंख्या जाऊन पोचते 7 वर.
काय
दोन्ही संघ चुरशीने खेळतात, कारण हा सामना अतिशय महत्वपूर्ण आहे.
सचिन निघाला आज?
सेमीफायनल चालू आहे.
हो निघाला आज.
पहिली सेमीफायनल होते ही आजची, यानंतर अजून एक सेमीफायनल आणि त्याच्यानंतर मग फायनल
हा गॅदरिंग बिदरिंग बघून जा मध्ये.
आणलं का तिकडं?
होणार आहे.
हा डान्स आहे
तिकडं कसं आणली का?
दरम्यान हा राकेश डोंगरकर पुन्हा पुढचा चेंडू घेऊन
त्याच्या हातात काय हात नव्हता की
ए सचिन
दामरे यांच्यासाठी पाहूया झेल होऊ शकतो का? झेल नाहीये.
डान्स आहेत मग शाळेत बघून जा जरा.
एक धाव पूर्ण केली, दुसरी धाव देखील पूर्ण करण्याचा प्रयत्न होतो. दुसरी धाव देखील पूर्ण होते
गुळ लागला तिकडं.
ए सोडला नाही,
एवढ्या लोकांना खुर्ची आणली मी एवढी बसाय माझ.
आणि गवाणकर कोसळलेले आहेत.
काय नाही तिथं दगडत नाही अजिबात.
तिकडे कुठे दगड
कधीची विचारणा करतायत.
आहे?
राखे चिडे आहे.
विजय पावल्यावर तो लागला आहे. आणि हा चेंडू एकदा पूर्ण केला, दुसरी धाव देखील पूर्ण पाहूया दुसरी धाव देखील पूर्ण होते. दोन धावा मिळतात, धावसंख्या 11.
12 आला. रन पण भरपूर.
कृपया विकास डोंगरकर इथे उपस्थित झालेले, आपण नाश्त्याची व्यवस्था बघताय, लक्ष द्यायचं.
दोन सिक्स पडला ना तर ते पण प्रेशर मध्ये होती. बाबा आम्ही प्रेशर मध्ये.
धावा किती झाल्या शांताराम? 13 धावसंख्या. दरम्यान मयुरेश षटक घेऊन पुढचा आणि गवाणकर यांना मारायचा प्रयत्न होता, मात्र एकच धाव मिळालेली आहे. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नाही, एकाच धावेवर समाधान. धावसंख्या 14. आणि इकडे देखील पाणी पुरवायची व्यवस्था करायची आहे. दरम्यान संकेत तांबे सामना करणार आहेत मयुरेशांचा. हा चेंडू अतिशय सुंदर आणि सुंदर फटका मारला.
हा बा आला बाहेर गेला बाहेर.
पाहूया झेल होतोय का? झेलच्या दिशेने कोणी नाहीये, क्षेत्ररक्षक नाहीये. 4 धावांसाठी जाऊन गेला क्षेत्ररक्षक. क्षेत्ररक्षकाने बहाल केलेल्या या 4 धावा.
आणि बॉडी बघ त्याची, काय ते गाण ताकद.
या 4 धावांनी संघाची धावसंख्या होते 18.
बॉडी बघ त्याची, काय ताकद लागली.
14 धावसंख्या 18. वैभव यांनी ह्या 4 धावा बहाल केलेल्या आहेत असंच म्हणायला हवं. हाय व्होल्टेज मॅच, प्रत्येक जण मॅचच्या टेन्शन मध्ये आलेले, मात्र क्षेत्ररक्षकाने तसा प्रयत्न करताना दिसलेला नाहीये. प्रणय पराडकर यांनी लगेचच पाणी पुरवायचं.
त्यांना मालकच बोलतो पोरा नाही ऐकत आहे, मालक फिरत असतो तिकडे.
कृपया प्रसाद पराडकर मॅच करतोय.
हा सेफ आहे, सेफ आहे, सेफ आहे.
आणि हा चेंडू परत एकदा झेल होतोय का पाहायचंय. झेल नाहीये, क्षेत्ररक्षक चेंडूच्या मागे धावतात. 2 धावा पूर्ण होत आहेत. 2 धावा, 2 धावांवर समाधान मानतात. धावसंख्या झाली 20. दुसरं
ए प्रज्योत बॉल किती आले? प्रज्योत बॉल किती आले? 3. 14 बॉल 15 पाहिजेत.
पुढचा चेंडू डांबरे यांच्यासाठी आणि डांबरे यांनी सुंदर रीतीने कटवलाय.
बस बस रे, एक हिट कर रे, एक हिट कर या ओव्हरला. आता लास्टचा बॉल 30 पाहिजेत ना. आता बॉलर नाही रे यांच्याकडे कोण.
दाखवताना कालच त्यांच्याशी बोलले होते की आज तुमचा गेम दिसत नाहीये, मात्र आज सकाळी ते कुठला मंत्र घेऊन आलेत माहित नाही.
आता कोचा बॉलर असेल कोणतरी. कोण आहे कोचा बॉलर रे?
सुंदर बॅटिंग करतायत, जशी त्यांच्या नावाला साधीशी बॅटिंग. आणि मयुरेश यांचा हा चेंडू सिक्सरच्या दिशेने पाठवलाय.
फुल टॉस घातला.
गवाणकर यांनी 6 धावांसाठी हा सुंदर फटका. आता मात्र संघनायक प्रसाद पराडकर आणि प्रज्योत सावंत यांच्या चेहऱ्यावरती हास्य दिसतंय, कारण मॅच देखील सेमीफायनलची आहे.
25 पाहिजे, 25 12 बॉल मध्ये.
फायनल मध्ये पोहोचणार आहेत.
एक एक सिक्स पडला तर आता बॉलर नाही कोण, आपण आहे ना कोचा बॉलर आहे.
या मॅच मधून जो संघ विजयी होईल तो विजयी होण्याचा प्रयत्न 4 धावांनी पोहोचवले 27 धावांवर.
कोच आहेत आता, दोघं कोच आहेत.
धावा बनवायच्या.
तुला
हा सामना जिंकण्यासाठी.
मेला बॉलिंग मस्त टाकला त्याने.
अतिशय हाय व्होल्टेज सामना. वाढत्या उन्हामध्ये देखील खेळाडू आपल्याला स्वतःचा खेळ पणाला लावतायत, कसब पणाला लावतायत आणि मेहनत करून सामना जिंकण्याच्या दृष्टीने प्रयत्न करताना कडक ऊन, त्यामध्ये कडक खेळ पाहायला मिळतोय तो
एक फुलटॉस दिला ना, सिक्स बसला तिथे.
हे 12-25 पाहिजे रे विशालला, 12-25.
आशेने आलेल्या प्रेक्षकांसाठी. प्रत्येक झाडाखाली जगते बसलेले दिसत आहेत
एक मारला ना पहिल्या बॉलला.
खालून गेम चालू ठेवायचा संकेतने.
अनेक प्रेक्षक
प्रज्योत 12-25 हवेत. प्रज्योत,
जेव्हापासून असलेश्वर क्रिकेट संघाने क्रिकेटमध्ये पदार्पणाला सुरुवात केली तेव्हापासून पाठीराखे असणारे आमचे पालक किंवा आमच्या रोण गावातील नागरिक नेहमीच आम्हाला
हे प्रज्योत चालू ठेवा सांग खालून.
मग राख्या बाहेर आहे.
क्रिकेटमध्ये मदत करत असतात, सहकार्य देत
हा.
राख्या बाहेर मग.
असतात, तसंच जोरदार टाळ्यांच्या घोषात ते प्रत्येक खेळाडूला प्रोत्साहित करत असतात. या समस्त पाठीराख्यांसाठी आमच्या समस्त खेळाडूंकडून परत एकदा मानवंदना.
मुंबईची पोरं सगळी मोठी तुमच्या ह्याच्यातलीच आहेत ना ती सगळी.
आमच्या क्रिकेटचा खेळ बहरत असतो.
श्रेयस आहे ना?
दरम्यान राकेश डोंगरकर रागाचा एक कटाक्ष माझ्याकडे फेकताना आणि मॅच कडे परत एकदा वळताना मयुरेश यांची फलंदाजी सुंदर झाली होती.
राख्याच्या हातात बॉल नाही भेटत रे.
गोलंदाजीत पाहूया कसा करिश्मा दाखवतात. दरम्यान हा चेंडू अतिरिक्त. राकेश डोंगरकर काय रणनीती आखतात हे पाहणं म्हणजे सामन्याचा निकाल कसा लागणार आहे त्यावर अतिशय महत्वपूर्ण आहे.
बॉलरला सांगितलं नाही बॉलर.
दरम्यान मयुरेश पुढचा चेंडू घेऊन संकेत यांच्यासाठी संकेत यांनी चेंडू फेकवले.
संजयची पहिली बॉलिंग मस्त पडली.
चेंडू कुठे जातो त्यांना कळत नाही, मात्र एक धाव निश्चित होणार आहेत.
नो नाही.
एका धावेने संघाची धावसंख्या नेऊन ठेवतात 29 वर. आणि आज जुना संकेत पाहायला मिळतो. मॅच चालवायची असतील तर आपल्याकडे 3 खेळाडू आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्यामध्ये संकेत रेणावर येतं, सौरभ कोळंबीकर येतं आणि बबल्या शिंदे. यापैकी संकेत मॅच चालवताना साई माऊली संघाला मोठी अपेक्षा निर्माण करतात. दरम्यान मयुरेश यांचा हा चेंडू गव्हाणकर यांना वाईड चेंडू.
पातेर पातेर. कोण बोलतोय दुसरा अंपायर?
नाही, वैभव टाकतोय.
अरे सगळ्यांना देतो तो वाईट.
राख्या तिसरी ओव्हर चालू आहे.
अनुभव आहे त्याला, सीझन खेळलेला आहे तो.
वैभव गोलंदाजी करतायत आणि हा चेंडू अजून एक अतिरिक्त धाव.
वाईट.
दरम्यान हा चेंडू वैभव यांचा गव्हाणकर यांच्यासाठी. हा चेंडू दिशेने गाडी वळली होती की धावा मिळतात. एक धाव पूर्ण होणार आहे, दुसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न. दोन धावा पूर्ण होत आहेत. दोन धावांवर समाधान मानलं जात आहे आणि दोन धावांनी संघाची धावसंख्या होते. आमचं इथे पेज हरवलंय. स्कोरर सुहास वीर आणि त्यांच्यासाठी गव्हाणकर मोठा चेहरा फटका मारण्याचा पवित्रा स्लिपच्या दिशेने वळवलेला हा चेंडू.
हा कॅप्टन इथं आहे तुमचा.
एक धाव पूर्ण होतो, दुसरी धाव देखील करण्याचा प्रयत्न होतो. उन्हात अनात खेळाडू मेहनत करतायत आणि धावा घेतायत. तसंच क्षेत्ररक्षण देखील तितकंच सुंदर होत आहे. या दोन दोन राकेश डोंगरकर यांच्या चेहऱ्यावर निराशेची लकी आहे.
एक बॉल एक सिक्स पाहिजे रे.
सर्व धावसंख्या वाढत जाते. जशा धावा करतायत
अरे धावत एवढा जातो बघ किती
तसे राकेश डोंगरकर चिंतेत दिसतात आणि तिकडे प्रसाद पराडकर हसताना पाहायला मिळतात.
तर थोडा त्या 10 पावला अजून पाठी आला तर सिक्स वर नाही झाले असते.
दरम्यान वैभव वैभव यांचा हा चेंडू
हा फेक्याच आहे रे.
वाईट वाईट गेला.
सुंदर चेंडू होता. क्षेत्ररक्षण
फक्त जमवा, मी दमवले सर्वांना.
बॅटिंग आहे आपली काय
आणि हा चेंडू
नाही.
फिल्डिंग?
वैभव यांचा संकेत डांबरे यांच्यासाठी चेंडू उसळलेला आहे. फलंदाज वाईड, वाईड वाईड.
दुसरा
विजेंद्रनी हा
धावसंख्या
सचिन,
विजेंद्र आणि सचिन, दुसरा कोण आहे? गेम नाही त्यांच्याकडे दुसरा.
38 धावा झाल्या.
त्यांची बॉलिंग साईड आहे ना, आणि सचिन आणि विजेंद्र आहे ना.
बॉलिंग कोण आहे? राजा डोंगरकर, सचिन, विजेंद्र नाही बॉलिंग एवढा.
दोन चेंडू शिल्लक आहेत.
विजेंद्र बॅट खाली डेला टाईट हाण हाण.
ए प्रज्वल, आता तुझी मॅच गेली रे.
काय तसा खेळाडूंचा दिमाग देखील कडक.
तर बरोबर आहे ना, एकदा थांबले मॅच गरमागरमीमध्ये होऊन जाते नाही तर थांबला की मॅच संपते.
दारात देखील कडक आणि चेंडू देखील कडक होताना पाहायचा आहे. संकेत डांबरे सामना करतोय, सामना करताना संकेत डांबरे अतिशय सुंदर खेळी करतात. दरम्यान वाढवला चेंडू. पाहूया इथे किती धावा मिळत आहेत. निश्चित दोन धावा घेतलेल्या आहेत. दोन धावांवर समाधान मानलं जात आहे. धावसंख्या 40 साठी.
शिवर कोणाची आहे?
सर्वांचे चेंडू घेऊन संकेत डांबरे यांच्यासाठी आणि हा चेंडू परत एकदा दिशेने वळवला. दोन दोन धावांवर धावा. खरोखर सुंदर फलंदाजी म्हणायला लागेल डांबरे यांची.
याला आता धावून धावून बॉल लागत नाही बॅटला, फुगायला होतं धावत नाही.
संकेत डांबरे आज दिवस त्यांचा केलाय बाप्पा मोरया संघासाठी.
White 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 white.
हा नरम झाले.
आणि हा चेंडू परत एकदा
हो 12 आहे ना.
हॅलो, 43 धावा झाल्या. आणि हा चेंडू वैभव यांचा पहिला आणि कट केला चेंडू, परत देण्याचा प्रयत्न.
नाही नाही नाही
फलंदाज
नाही देणार, पातेर आहे ना.
नाही, आउट नाही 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 नाही, आउट नाही.
कसं एक बाद फलंदाज माघारी.
आउट दिला रे.
गवानकर बाद होत आहे जिथे सुंदर फलंदाजी करत असताना 6 चेंडू 9.
तो काल तर खूपच कडक झाले.
गोलंदाज संकेत चंदूरकर गोलंदाज
हो, चालू झालं काम, टाकलं नाही पण जरा फ्लो कमी पडतील म्हणून अजून. वाईट गेला गेला गेला. डांबरे आहे तो बोले हा काढणार तो प्रज्योत कडनं ना, प्रज्योत
मिळालेले संकेत चंदूरकर. आणि हा चेंडू काहीसा बुमराच्या पद्धतीने टाकताना चेंडू अजून एक अतिरिक्त धाव
हा फेक्याच आहे.
राख्या आईच्या गावात थांब.
केलेली आहे. आता कोण? वैभव वैभव अत्तरे, वैभव अत्तरे आता आलेला त्यांची जागा घेण्यासाठी.
हे अक्षय, असं इकडे हो.
संकेत धांबरे लेफ्ट हँडेड बॅट्समॅन सामना खेचून आणतात आपल्या साई माऊलीकडे. पाहूया कसा चेंडू टाकतात अत्तरे. आणि हा चेंडू सुंदर फटका मारला चौकारच्या दिशेने. 4 धावा, 4 धावा.
वसूल केला. धावसंख्या झाली आहे 49. राकेश डोंगरकर आपले प्रताप वासुदेव पराडकर लाईव्ह पाहत आहेत. आपली रन 49 धावा ना?
तो याचा रावणचा.
5ला 3, 5 चेंडू 3 धावांची आवश्यकता. बाप्पा मोरया संघाचे संघ मालक वासुदेव पराडकर लाईव्ह सामन्याचा आनंद घेत आहेत आणि हे हराकारी पाहून त्यांच्या देखील डोक्यापर्यंत हात जाऊन पोहोचलेला आहे.
इथे मोबाईल ठेवून होतो इथे बसलो
पाहूया आतकडे
बॅट पण नाही इथे, बॅट पण नाही तिकडे खाली.
पुढचा चेंडू संकेत यांच्यासाठी. संकेत दमदारपणे उभे आहेत. संकेत यांनी मॅच खेचून जवळपास आणलेली आहे. 3 धावांची आवश्यकता आहे 5 चेंडूमध्ये. खरोखर उत्तम खेळ केलाय तो संकेत यांनी.
बॉल एवढा स्लो टाकतो का काय?
आणि हा चेंडू तगवलाय. एक धाव पूर्ण केली. एकाच धावेवरती समाधान म्हणतात. धावसंख्या 50, 2 धावांची आवश्यकता.
कशाला मेला ये बोलतो बॉल हातात. आता
बबल्या शिंदे, आपण लगेच मैदानातून बाजूला व्हायचंय. आणि हा चेंडू सिक्सरच्या दिशेने. अतिशय सुंदर. प्रज्योत सावंत यांनी हा संघाला सामना जिंकून देऊन फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. बाप्पा मोरया संघाचं स्वप्न अधुरं राहिलेलं आहे. वासुदेव पराडकर जर मला ऐकत असतील तर आपल्या गोलंदाजाने हराकारी केलेली आहे आणि शुद्ध डोक्याला हात लावत बाहेर पडतात.
अरे बॉलरला गेला पण बॉलरला वाटायला गेला.
अतिशय सुंदर खेळ केला तो संकेत दामरे याने.
त्याची वाट लावतो.
छोट्या चणीचा हा खेळाडू मात्र अतिशय सुंदर खेळ दाखवलाय. सगळ्या खेळाडूंसाठी एक धडा निर्माण केलाय की खेळ चालवायचा असेल तर असा खेळ खेळून देखील मोठे शॉट न खेळता विजय संपादन करू शकतो आणि साई माऊली संघाने विजय संपादन केलेला आहे. जी टीम.